समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
महिला पोलीस अधिकारी कायदा सुव्यवस्था सांभाळण्याचे काम करतात, त्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राखणे हे आपले कर्तव्य आहे. येत्या आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त खारघरच्या मदरहूड हॉस्पिटलने नवी मुंबई येथील पोलीस मुख्यालयात महिला पोलिसांची मोफत आरोग्य तपासणी केली. या शिबिरांतर्गत सुमारे 300 महिला पोलीस कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली. याप्रसंगी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे आणि डीसीपी रश्मी नांदेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. महिला पोलिसांनी त्यांच्या आरोग्याबाबत जागरूक राहावे आणि वेळेवर प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवाव्यात, यासाठी रुग्णालयाने संपूर्ण रक्तगणना, कॅल्शियम, पॅप स्मीअर आणि बोन मिनरल डेन्सिटी यासारख्या आवश्यक चाचण्या केल्या. मदरहूड हॉस्पिटलने या ठिकाणी महिला पोलिसांची आरोग्य तपासणी करत महिला त्यांच्या आरोग्यविषयक समस्या दूर करण्यासाठी तसेच त्यांना जागरूक या विशेष उपक्रम राबवला. रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, ज्यामध्ये डॉक्टर प्रतिमा धमके, डॉक्टर सुरभी सिद्धार्थ, डॉक्टर अनुजा थॉमस आणि डॉक्टर श्रुती उग्र यांचा समावेश होता. त्यांनी महिला पोलिसांची तपासणी करत त्यांच्या शंकांचे निरसन करून योग्य मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतिमा धमके आणि माझ्याबरोबर आहेत डॉक्टर कदम. आज आम्ही मदरहूडच्या वतीने पोलीस परिसरात कॅम्प घेतलेला आहे. तो सर्व सर्व पोलीस कॉन्स्टेबल्स यांच्यासाठी हेल्थ कॅम्प घेतलेला आहे. हा कॅम्प आपण जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने घेतलेला आहे. बऱ्याच वेळा महिला आपल्या स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात. ही अपॉर्च्युनिटी बघून आम्ही त्यांना बऱ्याच गोष्टींच्या तपासण्या करत आहोत. जसे त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते आपण बघूया आणि तपासण्यांमध्ये हिमोग्लोबिनची तपासणी असेल, थायरॉईड असेल, शुगरची तपासणी आणि गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाची म्हणजे पॅप स्मीअरची तपासणी हे सगळ्या मोफत दिल्या जाणार आहे.
मी डॉक्टर रुपाली कदम, मदरहूड हॉस्पिटल खारघरला मी प्रेझेंट करते आहे. जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्चला जो जागतिक महिला दिन येतो, त्यानिमित्त महिला सबलीकरणासाठी आपण महिला पोलिसांसाठी हा हेल्थ चेकअप कॅम्प ऑर्गनाईज केला. तर साधारण आपल्या समाजाच्या स्वास्थ्याची काळजी या सगळ्या महिला पोलीस वर्ग घेत असतात, तर त्यांच्या स्वास्थ्याची काळजी आपण का करू नये, या एका उद्देशाने आपण मदरहूड हॉस्पिटल खारघरतर्फे हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. या कॅम्पमध्ये आपण त्यांची सर्वांगीण चाचणी करतो आहोत, ज्याच्यामध्ये सीबीसी ब्लड, बऱ्याचशा ब्लड टेस्ट करतो आहोत, ज्याच्यामध्ये सीबीसी म्हणजे हिमोग्लोबिन, थायरॉईड, पॅप स्मीअर, तर यासोबत आपण त्यांचं डेंटल चेकअप आणि आय चेकअपही करतो आहोत. याचसोबत आपण त्यांना फिजिओथेरपी, स्ट्रेस मॅनेजमेंट आणि डाएटचा सल्लाही आपण त्यांना देतो आहोत. तर सांगायला अत्यंत आनंद होतो की आत्ताच कमिशनर ऑफ पोलीस मिलिंद भारंबे सरांच्या हस्ते या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा झालेला आहे आणि आत्तापर्यंत सकाळी 9 वाजल्यापासून साधारण 200 महिला पोलिसांनी या सगळ्याचा लाभ करून घेतलेला आहे. यापुढेही हा कॅम्प सकाळी 9पासून सुरू झाला आहे, हा संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चालू असणार आहे आणि आम्हाला अजून अपेक्षा आहे की साधारण आणखी 150 महिला पोलीस याचा स्वतःला फायदा करून घेतील.